नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 6, मराठी विषयाचे आशय आणि अध्यापन पद्धती एकात्मीकरण. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण 6 घटक आहेत. घटक 1, मराठीच्या अध्यापनासाठी सामान्य व विशिष्ट अध्यापन पद्धती. घटक 2, मराठीच्या विशिष्ट अध्यापन पद्धतीची चर्चा. घटक 3, वाङ्मय प्रकारानुसार तसेच स्तरानुसार अध्यापन. घटक 4, पद्याचे किंवा कवितेचे अध्यापन. घटक 5, व्याकरणाचे अध्यापन. घटक 6, मराठीच्या अध्यापनास उपयुक्त कौशल्ये. पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द आणि अधिक वाचनासाठी पुस्तके दिलेली आहेत. या पाठाच्या अध्यापनानंतर या घटकाचा अभ्यास आपण केल्यावर आपणास समजू शकेल की मराठी विषयाच्या अध्यापनासाठी सामान्य किंवा विशिष्ट पद्धतीची निवड आपण करू शकाल. मराठीच्या अध्यापनासाठी प्रतिमानांचा वापर करू शकाल. मराठीच्या अध्यापनासाठी उपागमाचा विचार करू शकाल. मराठीसाठी उपयुक्त अध्यापन कौशल्ये वापरू शकाल आणि मराठी भाषेच्या नवीन भाषिक संप्रेषण पद्धतीचाही वापर करू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. मागील घटकात आपण अध्यापन घटकांचे आशय विश्लेषण कसे करावयाचे याचा विचार केला. मराठीचे अध्यापन करताना तुम्ही विविध अध्यापन पद्धतीचा वापर करीत असता. अध्यापन पद्धतीचा विचार करत असताना आपण उद्दिष्टांचा विचार करतो, आशयाचा विचार करतो, त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांचा स्तरही समजून घ्यावा लागतो. अध्यापन पद्धतीप्रमाणे आता आपण अध्यापनाची प्रतिमाने या नवप्रवाहाचा देखील विचार करणार आहोत. मराठी भाषेच्या नवीन भाषिक संप्रेषण पद्धतीचाही येथे या घटकामध्ये आपण विचार करावयास आहे. विषय विवेचन. घटक 1, मराठीच्या अध्यापनासाठी सामान्य व विशिष्ट अध्यापन पद्धती. मराठीच्या अध्यापनासाठी ध्येये व उद्दिष्टे साध्य करण्यासाठी तुम्ही सध्या ज्या पद्धती वापरता त्या वापरताना विद्यार्थ्यांचा वयोगट, त्यांची मानसिक कुवत, वैशिष्ट्ये, बौद्धिक पातळी लक्षात घेता. म्हणजेच काय शिकवायचे, का शिकवायचे व कसे शिकवायचे याचे चित्रच आपल्यासमोर असावे लागते. ते असे: कसे शिकवायचे तर अध्यापन पद्धती. का शिकवायचे तर ध्येय व उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवावे लागते आणि काय शिकवायचे तर आशय लक्षात घ्यावा लागतो. मराठीच्या सामान्य व विशिष्ट अध्यापन पद्धती. मराठीच्या अध्यापनात वापरल्या जाणाऱ्या पद्धती ह्या बहुतांशी विषयामध्ये वापरल्या जातात. तथापि मराठीसाठी विशिष्ट अशा अध्यापन पद्धती आहेत, त्या खास मराठी विषयासाठी वापरल्या जातात. त्या कोणत्या आहेत त्याचा आपण आता विचार करूया. यामध्ये सामान्य पद्धती ज्या आहेत त्या आहे व्याख्यान, कथन, नाट्यीकरण, चर्चा, उद्गामी, अवगामी, सामान्य पद्धती, समस्या निराकरण, परिसंवाद, स्वाध्याय प्रकल्प, समवाय, बुद्धिमंथन आणि प्रश्नोत्तरे. आणि विशिष्ट पद्धतीमध्ये कथाकथन, नाट्यीकरण, विशिष्ट पद्धती, भूमिकाभिनय, रचना पद्धती, संभाषण पद्धती. मराठीच्या सामान्य पद्धतींच्या आपण चर्चा करूया. त्यामध्ये व्याख्यान पद्धती पाहू. कुमारावस्थेतील मुलांसाठी या पद्धतीचा वापर करतात. मोठ्या संख्येने असलेल्या समूहास संबोधित करण्यासाठी ही पद्धती वापरतात. ही शिक्षक केंद्रित पद्धती आहे. एखाद्या विषयावर किंवा घटकावर सलग संपूर्ण माहिती द्यावयाची असल्यास शिक्षकाला भरपूर तयारी करावी लागते. विद्यार्थी श्रोते असतात. तथापि व्याख्यानात पुष्कळ वेळा निवेदन, स्पष्टीकरण, कथन किंवा समर्थन असते. या पद्धतीने अध्यापन करताना भाषेवर प्रभुत्व असावे लागते. मुद्द्यांच्या मांडणीत स्पष्टपणा असावा लागतो. व्याख्यानातून अधूनमधून उदाहरणे, दाखले देता येतात. तत्त्वे, सिद्धांत, कठीण विषय मांडण्यासाठी नवीन माहिती, प्रसंग, घटना, निवेदन, स्पष्टीकरण यासाठी ही पद्धती अत्यंत उपयुक्त आहे. उदाहरणार्थ इयत्ता 11वीमधील गांधीजींच्या चरित्राचे मर्म, संत एकनाथ इत्यादी, 9वीमधील भारतीय लोकांचा व्यापार व शेतीसाठी पाणी अशा सारखे पाठ शिकविताना या पद्धतीचा वापर करावा लागतो. कथन पद्धती. नवीन माहिती सांगण्यासाठी एखाद्या प्रसंगाचे, स्थानाचे, देखाव्याचे वर्णन करण्यासाठी या पद्धतीचा वापर केला जातो. थोड्याच वेळात बऱ्याच गोष्टी सांगण्यासाठी ही पद्धती वापरावी लागते. कथनात आपले उच्चार स्पष्ट असतील, बोलताना विशिष्ट शब्दावर जोर दिला तर कथन प्रभावी होते. मात्र कथनात ओघ नसेल तर ते रटाळ होते. इयत्ता 5वीमध्ये भाकरीचं झाड, नंदीवाला, इयत्ता 9वीमध्ये मी जालन्याच्या शाळेत जातो, कर्मवीरांच्या आठवणी, इयत्ता 11वीमध्ये अव्वल तालुकादार इत्यादी पाठ शिकवताना कथन पद्धतीचाच वापर करावा लागतो. नाट्यीकरण. मराठीमध्ये कविता, लघुकथा, नाट्यप्रवेश, नाट्यछटा किंवा कोणताही भावपूर्ण उतारा शिकवताना त्याचे वाचन नाट्यीकरणाशिवाय होऊ शकत नाही.
कथा, नाट्यप्रवेश, ऐतिहासिक घटना इत्यादींमधील पात्रांच्या मनोभावाचे दर्शन नाट्यीकरणानेच घडविता येते. नाट्यीकरण शिक्षक स्वतः करू शकतो. विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक किंवा जोडीने, गटागटाने वर्गात करवून घेऊ शकतो. इयत्ता दहावीमध्ये लाल चिखल, इयत्ता नववीमध्ये एकेकाचे वेड, धुणं, इयत्ता सातवीमध्ये चोरी झालीच नाही, प्रायश्चित्त, इयत्ता आठवीमध्ये गोकुळची साक्ष, आमचे अन्नदाते, पावनखिंड इत्यादी पाठ शिकवताना आपण नाट्यीकरणाचा वापर करतो. पुढचा मुद्दा आहे चर्चा. इयत्ता एखाद्या प्रश्नांच्या उत्तराचा शोध घेण्यासाठी संबंधित प्रश्नांच्या विविध अंगांचे स्वरूप समजून घेण्यासाठी गटाने केलेले शाब्दिक प्रयत्न वा धडपड म्हणजे चर्चा होय. चर्चा मुद्दाम घडवून आणता येते, तसेच सहज व उत्स्फूर्तपणे करता येते. गटचर्चेमध्ये छोटे छोटे गट करून एखाद्या विषयावर वेगवेगळ्या अंगांनी चर्चा घडवून आणली जाते. बालभारती, कुमारभारती, योगभारती या मातृभाषेच्या पाठ्यपुस्तकात गटचर्चेसाठी विविध विषय देता येतील. इयत्ता दहावीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उन्नतीचा मूलमंत्र हा विचारप्रधान लेख आहे. या उताराच्या आधारे आजच्या तरुणाने समाज विकासासाठी करावयाचे कार्य या विषयावर गटचर्चा आयोजित करता येईल. विद्यार्थ्यांना आपले मुद्दे, विचार व मते मांडावयास सांगावे. इयत्ता दहावीमध्ये आर्थिक विकासाकडे, इयत्ता नववीमध्ये भारतीय लोकांचा व्यापार, शेतीसाठी पाणी, इयत्ता सातवीमध्ये लोखंडी नांगराचा जन्म, इयत्ता सहावीमध्ये पत्र, भूकंप, प्रकाश इत्यादी पाठासाठी या पद्धतीचा वापर करता येईल. पुढची पद्धत आहे उद्गामी पद्धती. या पद्धतीत विद्यार्थ्यांसमोर अनेक उदाहरणे ठेवली जातात. नंतर त्याचे पृथक्करण व वर्गीकरण केले जाते. त्यासाठी सामान्य घटक विद्यार्थ्यांच्या ध्यानात आणून दिला जातो. त्या आधारे व्याख्या किंवा नियम तयार केला जातो. या पद्धतीत आपण उदाहरणांकडून नियमाकडे जाण्याचा प्रयत्न करीत असतो. मराठी विषयांच्या बाबतीत व्याकरण, अलंकार, वृत्ते शिकवण्यासाठी या पद्धतीचा वापर केला जातो. या पद्धतीत 5 पायऱ्या असतात, ज्यामध्ये प्रस्तावना, विषय प्रतिपादन, तुलना व साहचर्य, सामान्यीकरण आणि उपयोजन. उदाहरणार्थ भाषा शिक्षणात काळ शिकवायचा असल्यास पहिली पायरी येईल विद्यार्थ्यांकडून आज, काल व उद्या होणाऱ्या क्रिया काढून घेता येतील. दुसरी पायरी असेल शिक्षक काळजीपूर्वक निवडलेले उदाहरणे विद्यार्थ्यांसमोर ठेवतील, त्यांना निरीक्षण करावयास सांगतील, विचारांना प्रवृत्त करणारे प्रश्न विचारतील.
तिसरी पायरी असेल, अनेक उदाहरणांचे विद्यार्थी निरीक्षण करतील व तुलना करतील. चौथी पायरी असेल, विद्यार्थी सामान्यीकरण करतील. आणि पाचवी पायरी असतील, प्राप्त ज्ञानाचे उपयोजन करतील. याचा अर्थ या नियमांतर्गत कोणती उदाहरणे येतात याचा शोध विद्यार्थी घेतील किंवा अन्य समान उदाहरणे देतील. या पद्धतीत अध्यापन केल्यास विद्यार्थ्यांना तर्कशुद्ध व स्वतंत्रपणे विचार करावयाची सवय लागते. विद्यार्थ्यांच्या संशोधनावृत्तीस प्रेरणा मिळते. पुढची पद्धत आहे अवगामी पद्धती. या पद्धतीचा क्रम उद्गामी पद्धतीच्या अगदी उलटा असतो. या पद्धतीत आपण प्रथम नियम किंवा सूत्र सांगतो, उदाहरणे नंतर देतो. ही विशिष्ट उदाहरणे त्या नियमानुसार आहेत की नाही याचा पडताळा पाहता या पद्धतीच्या पायऱ्या पुढीलप्रमाणे येऊ शकतात. एक, प्रास्ताविक, नियम सादरीकरण, गृहीतक, उपयोजन आणि पडताळा. यापूर्वीचे उदाहरण घेऊया काळ. यामध्ये पहिली पायरी असेल, आज आपण वर्तमान काळ शिकणार आहोत. दुसरी पायरी असेल, शिक्षक अपूर्ण वर्तमान काळाचा नियम सांगतील. तिसरी पायरी, शिक्षक अनेक उदाहरणे विद्यार्थ्यांसमोर ठेवतील व अपूर्ण वर्तमान काळाचे निकष त्यावर लावण्यास सांगतील. चौथी पायरी असेल, विद्यार्थी अगोदर माहीत असलेले निकष व नियम दिलेल्या माहितीवर लावतील व निष्कर्षाप्रत येतील. आणि पाचवी पायरी असेल, विद्यार्थी स्वतःचे अनुमान बरोबर आहे किंवा नाही हे अन्य उदाहरणांच्या संदर्भात नियमांच्या आधारे पडताळून पाहतील. मात्र या पद्धतीने नियम जरी चांगले पाठ होत असले तरी त्याचा वापर मात्र व्यवस्थितपणे करता येत नाही. उद्गामी व अवगामी पद्धतीचा वापर जर आपण संयुक्तपणे केला तर तो अध्यापनास अधिक उपयुक्त ठरतो. म्हणजे उद्गामी व अवगामी या दोन्ही पद्धतीचा एकत्रित वापर करणे योग्य ठरते. पुढचा मुद्दा आहे समस्या निराकरण पद्धती. यामध्ये वैचारिक विकासासाठी ही पद्धती वापरता येते. उद्गामी व अवगामी ही देखील समस्या सोडवण्याची पद्धती आहे. त्यात आवश्यक ते फेरफार व सुधारणा करून विचार विकासात्मक प्रक्रियेला अधिक शास्त्रशुद्ध व निश्चित स्वरूप देण्याचा प्रयत्न या पद्धतीमध्ये केला जातो. विद्यार्थ्यांकडून समस्या आल्यास ती स्वीकारावयाची किंवा विद्यार्थ्यांपुढे एखादी समस्या ठेवायची. या पद्धतीमध्ये समस्येची जाणीव, परिकल्पनेची निवड, परिकल्पनेची समस्येची जाणीव, परिकल्पनेची निवड, परिकल्पनेची तपासणी, निष्कर्ष व तपासणी या पायऱ्या असतात. या पद्धतीमुळे विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीचा विकास होतो. स्वतःच्या समस्या स्वतः सोडविण्याची सवय लागते व आत्मविश्वास निर्माण होतो.
समस्या निराकरण पद्धतीसाठी अनेक उदाहरणे देता येतील. प्रत्येक धड्याचे वा कवितेचे विद्यार्थ्यांनी विश्लेषण करावयास हवे. या पद्धतीमुळे विद्यार्थी आपल्या गरजा काय याचा शोध घेतील, कृती करतील व विचारांना चालना मिळेल. म्हणजेच इयत्ता 9वीला कोंडवाडा, धुणं, वैशाखाचं वर्णन करणारी माहेरवाशीण ही कविता शिकवून झाल्यावर प्रश्न उपस्थित करता येईल. सामाजिक आशयावरील कोणते पाठ शिकलो? कवी किंवा लेखकाला यातून काय सांगायचे आहे? समाज प्रबोधन कसे करता येईल? अन्याय किंवा विषमता दाखविणारे चित्र काढा. कोंडवाडा हे शीर्षक का दिले असावे? ते योग्य की अयोग्य? सामाजिक आशयाचा शोध घेणे, उपमा प्रतिमावर चित्र काढण्यास सांगणे, घोषवाक्य तयार करून घेणे, सूत्र किंवा तत्व शोधून घेणे, चाली लावणे अशा कितीतरी समस्या समोर ठेवून विचारांना चालना देता येईल. सामाजिक आशयावरील कविता किंवा पाठांचा तक्ता तयार करा. सुंदर उपमा किंवा कल्पना किंवा प्रतिमांचा तक्ता तयार करा. नवे शब्द, नवे अलंकारांची यादी तयार करा. असे अनेक विचार प्रवरण करणारे प्रश्न किंवा समस्या देऊन समस्या निराकरण पद्धती वापरता येईल. पुढची पद्धती आहे परिसंवाद. परिसंवाद हा चर्चेचाच एक प्रकार आहे. उच्च माध्यमिक व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी ही पद्धती योग्य व उपयुक्त आहे. परिसंवादासाठी एखादा विषय निवडून त्या विषयाच्या अंगोपांगांचा विचार करून आपणाला त्याची यादी तयार करता येईल. एकेका मुद्द्यावर निवडलेल्या विद्यार्थ्यास बोलावयास सांगता येईल. विद्यार्थी त्या अनुषंगाने तयार करतील व टिपणे काढतील. विशिष्ट विषयाच्या अनुषंगाने बोलतील. इतरांच्या प्रश्नाला उत्तर देतील. विषयासंबंधी राहिलेल्या भागावर शिक्षकाला निवेदन करता येईल. उदाहरणार्थ, इयत्ता 12वीच्या पाठ्यपुस्तकात युवक भारतीमध्ये स्थूल वाचनासाठी ललित निबंध साहित्य प्रकार विशेष अभ्यासासाठी नियुक्त केलेला आहे. या वाङ्मय प्रकारावर आधारित परिसंवाद आयोजित करता येईल. त्यामध्ये ललित निबंधकार व त्यांची वैशिष्ट्ये, ललित निबंधातून व्यक्त झालेले जीवनविषयक तत्त्वज्ञान, ललित निबंधावरून व्यक्त झालेले जीवनविषयक तत्त्वज्ञान, ललित निबंधावरून झालेले संस्कार अशी या विषयाची अंगे निश्चित करून 4-5 विद्यार्थ्यांना या परिसंवादात भाग घेण्याची संधी देता येईल. तसेच उदाहरण इयत्ता 10वीच्या कुमार भारतीच्या संत साहित्य देऊन त्यावर परिसंवाद पद्धतीचा वापर करता येईल. मात्र खालच्या वर्गात या पद्धतीचा आपणास वापर करता येणार नाही.
पुढची पद्धती आहे स्वाध्याय पद्धती. या पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचे ज्ञान दृढ होते व ज्ञानाचे व्यवस्थित आकलन होते. विषयाची अभिरुची वृद्धिंगत होते. अभ्यासाची सवय लागते. लेखी स्वाध्यायाची उदाहरणे सर्वच पाठ्यपुस्तकातून स्वाध्यायात दिलेली आढळतात. उदाहरणार्थ, कथेतील पात्र कोणती आहेत? अहिल्याबाईंचा स्वभाव वर्णन करा. कोंडवाडा हे शीर्षक कवितेला का दिले? श्रावण झुलवा कवितेची मध्यवर्ती कल्पना लिहा. कृष्णामाई पाठात कशाचे वर्णन केले आहे? अशी अनेक उदाहरणे पाठ्यपुस्तकात प्रत्येक पाठाशेवटी असतातच. स्वाध्याय देताना आपण त्यावेळी लेखी देतो, त्यापेक्षा तोंडी व कृतीयुक्तही देता येईल. उदाहरणार्थ, ही कविता आईला म्हणून दाखवा, निसर्गचित्र काढा, नदी काठी फिरून निरीक्षण करा, बहिणीला ही कथा सांगा, एखाद्या स्थळाला भेट द्या, मुलाखत घ्या इत्यादी अनेक प्रकारांनी स्वाध्याय देता येतील. पुढची पद्धत आहे प्रकल्प पद्धती. यामध्ये विद्यार्थ्यांकडून समस्या प्रधान कृती करून घेता येते. ही कृती विद्यार्थ्यांच्या गरजेतून, हेतूमधून निर्माण व्हावी, त्यामधून विद्यार्थ्यांचा वैचारिक विकास व्हावा हेही अपेक्षित आहे. यामध्ये प्रकल्पाची निवड करावी लागते, त्याची योजना तयार करावी लागते, ती कार्यान्वित करून त्यांचे मूल्यमापन करावे लागते. काही प्रकल्प समस्याप्रधान, काही निर्मितीप्रधान. उदाहरणार्थ, शैक्षणिक साधने तयार करणे, स्नेहसंमेलनासारखे कार्यक्रमांचे आयोजन करणे इत्यादी. आस्वादात्मक प्रकल्पसुद्धा करता येईल. उदाहरणार्थ, नाटक बसविणे, काव्यवाचन, नाट्यवाचन इत्यादी. मासिके, विशेषांक काढणे, साहित्यिकांच्या जन्मतिथी, पुण्यतिथी इत्यादी अशा वेगवेगळ्या प्रकारांनी आपल्याला प्रकल्पाद्वारे विद्यार्थ्यांना सहभागी करून घेता येईल. मात्र आपली भूमिका ही मार्गदर्शकाची आहे हे आपणाला विसरून चालणार नाही. पुढील पद्धत आहे बुद्धिमंथन पद्धती. एखादा प्रश्न किंवा समस्या सोडवण्यासाठी एकाने विचार करण्यापेक्षा अनेकांनी विचार करणे हे केव्हाही फायद्याचे असते, कारण वैयक्तिक बुद्धीपेक्षा सांघिक बुद्धी केव्हाही प्रभावी असते. एखादी समस्या सोडविण्यासाठी पारंपरिक विचारसरणी अपुरी पडते, नव्याने विचार करणे आवश्यक असते. यासाठी ही पद्धती वापरतात. मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सामाजिक जीवनाच्या संदर्भात जे पाठ आहेत, उदाहरणार्थ हुंडा, बेकारी, प्राणीप्रश्न, पाणी प्रश्न, कौटुंबिक नाती, लोकसंख्या वाढ या समस्येसंबंधी कोणती उपाययोजना करावी? एखाद्या समस्येसंबंधी प्रत्येक विद्यार्थ्याला एक कल्पना मांडावयास सांगून त्याची यादी तयार करता येईल, त्यांच्या संबंधित चर्चा करता येईल. यामुळे विद्यार्थ्यांत मुक्त विचार व कल्पना करण्याची सवय लागते.
पुढची पद्धती आहे प्रश्नोत्तर पद्धती. ही पद्धती तुम्ही सातत्याने वापरत असालच. तुम्ही प्रस्तावनेत, विषय विवेचनात, संकलनात, मूल्यमापनात प्रश्न विचारताना काही पथ्ये पाळता. प्रस्तावनेत प्रश्न विचारून तुम्ही विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान जागृत करता. विषय विवेचनात पाठ्यांशातील संकल्पनांची साखळी जोडण्याकरता विद्यार्थ्यांचे अवधान खेचून घेण्यासाठी, ज्ञात आणि अज्ञात ज्ञानाचा एकमेकांशी संबंध जोडण्यासाठी, शिकवून झालेल्या ज्ञानाची उजळणी करण्यासाठी प्रश्न विचारावे लागतात. मात्र हे प्रश्न विचारताना केवळ माहितीवर प्रश्न विचारणे टाळावे लागते. प्रश्नातून विद्यार्थ्यांची तर्कशक्ती विकसित झाली पाहिजे. प्रश्नाचे स्वरूप निश्चित असावे. प्रश्न वारंवार बदलू नये. प्रश्नाचा उच्चार योग्य असावा. विद्यार्थी उत्तर देताना कसा देतो याकडे आपणाला लक्ष द्यावे लागते. अध्यापन परिणामकारक होण्यासाठी या पद्धतीचा उपयोग होतो. संकलनात झालेल्या पाठ्यांशाचे आकलन कितपत झाले आहे हे पाहण्यासाठी प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ प्रश्न 1, मराठीच्या सामान्य व विशिष्ट अध्यापन पद्धती कोणत्या? मराठीचे अध्यापन करताना तुम्ही सर्वसामान्यपणे कोणत्या पायऱ्यांचा अवलंब कराल? मराठीच्या अध्यापनात तुम्ही नाट्यीकरणाचा वापर कसा कराल? मराठीच्या अध्यापनात प्रश्नोत्तर पद्धती वापरताना तुम्ही कोणते पथ्ये पाळाल? याप्रमाणे. लक्षात ठेवा, व्याख्यान पद्धती व कथन पद्धती यामध्ये फरक आहे. व्याख्यानात एखादे तत्त्व, सिद्धांत अथवा कठीण विषय स्पष्ट करण्यासाठी उदाहरणे, दाखले देऊन स्पष्टीकरण केले जाते. कथन पद्धतीत एखाद्या प्रसंगाचे, स्थानाचे, घटनेचे वर्णन करता किंवा निवेदन केले जाते. परिसंवाद हा चर्चेचाच एक प्रकार आहे. घटक 2, मराठीच्या विशिष्ट अध्यापन पद्धतींची चर्चा. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे कथाकथन किंवा गोष्ट पद्धत. गोष्ट किंवा कथा ऐकायला मुलांना खूप आनंद वाटतो. गोष्टीचे विविध प्रकार असतात. ऐतिहासिक कथा, बोधकथा, ग्रामीण कथा, पौराणिक कथा, लघुकथा इत्यादी कथांचे प्रकार पाठ्यपुस्तकात समाविष्ट असतात. गोष्ट सांगायची म्हणजे आपणाला त्या गोष्टीचा पूर्ण आशय, तपशील, संदर्भ माहीत असावा लागतो. गोष्टीतील पात्रे, त्यांचे स्वभाव, विशेष भाषा, भाषिक लकबी जाणून घ्याव्या लागतात. गोष्टीतील प्रसंग, काल, स्थान, भौगोलिक मर्यादा लक्षात घ्याव्या लागतात. गोष्टीचा प्रारंभ कोठून करायचा व गोष्ट केव्हा व कोठे संपवायची याचा विचार करावा लागतो. गोष्ट वाचताना किंवा सांगताना संवाद, कथन, आवेश, स्वरांचा चढउतार यांचाही विचार करावा लागतो. कथेचे तात्पर्य, बोध व व्यावहारिक जीवनात त्यांचा उपयोग इत्यादी गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. मराठीच्या पाठ्यपुस्तकातील गोष्ट ही कथन पद्धतीने तसेच प्रश्नोत्तर व स्पष्टीकरण पद्धतीने घेता येते. इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील फेड हा पाठ ही एक संस्कार कथा आहे. हा पाठ विद्यार्थ्यांना गोष्ट म्हणून सांगता येईल व त्यानंतर पाठाचे प्रकट व मनोगत वाचन करावयास सांगता येईल. गोष्ट सांगताना पुढील मुद्दे विचारात घ्यावे लागतात. 1. गोष्टीतील पात्रे म्हणजे माधव, माधवची आई, माधवचे वडील, डॉक्टर दामले, गाडगीळ इत्यादी. गोष्टीतील प्रसंग: औषध आणणे, दामले यांचे रागाचे बोलणे, आईचे चालणे, बाकी चुकती करणे इत्यादी. तिसरा, गोष्टीतून होणारे संस्कार. दारिद्र्यात देखील अभिमान सोडता कामा नये आणि जीवनात आत्मविश्वास व निर्णयशक्ती असली पाहिजे. व्यवहारात जशाच तसे असे राहता आले पाहिजे. चौथा मुद्दा आहे, गोष्ट सांगताना पुढील भाव निर्माण झाले पाहिजे. आनंद, मातृप्रेम, सेवा, क्रोध, द्वेष, समाधान इत्यादी. अशा प्रकारे पाठ निवडून गोष्ट पद्धतीच्या माध्यमातून मुलांवर संस्कार करता येतील. दुसरी पद्धती आहे नाट्यीकरण. ही पद्धत सामान्यपणे इतिहास व मराठी या विषयांसाठी जास्तीत जास्त प्रमाणात वापरली जाते, म्हणून ती विशेष अध्यापन पद्धती म्हटले आहे. या पद्धतीची चर्चा मागे सामान्य पद्धतीमध्ये केलेली आहेच. तिसरा मुद्दा आहे भूमिकाभिनय पद्धती. भूमिकाभिनय पद्धतीमध्ये व्यक्तीला इतरांच्या परिस्थितीमध्ये तसेच इतरांच्या मनस्थितीमध्ये स्वतःला ठेवून त्याप्रमाणे व्यक्तीने विचार करावा अशी अपेक्षा असते. भूमिकाभिनयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर अनेक प्रसंग निर्माण करता येतील, समस्याही उपस्थित करता येतील. त्या त्या प्रसंगात कसे वागावे याची कल्पना विद्यार्थ्याला येईल. शिक्षण व जीवन यांची गाठ बांधून देण्यासाठी भूमिका पालन मदत करते. विद्यार्थ्याला समाजामधील विविध घटकांबरोबर त्याने कसे वागले पाहिजे याची कल्पना येऊन शकते. तसेच निर्णय घेण्याचे कौशल्य विकसित करता येते. विद्यार्थ्याला या पद्धतीने स्वतःच्या भावना व कल, मूल्ये इत्यादींबद्दल समज येते. इयत्ता आठवीमध्ये माझे माहेर वाघदरा, इयत्ता सहावीमध्ये दमडी अहमदभाई अडाणी देवगुणी लक्ष्मी, पद्य माझी कन्या, इयत्ता नववीमध्ये धुणं कणा, मी जालन्याच्या शाळेत जातो इत्यादी पाठांसाठी या पद्धतीचा वापर करता येईल. पाठातील पात्रे शोधून विद्यार्थ्यांना भूमिका करावयास देता येतील. इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकातील माझे माहेर वाघदरा या पाठासाठी जयसिंगपूरला दादा पाटील, काशी आणि सावळ्या या पात्राद्वारे भूमिका करवून घेता येतील.
भूमिकापालन व नाट्यीकरण यात फारसा फरक वरवर पाहता दिसत नसला तरी फरक आहे. भूमिकापालन यात ठरलेली भूमिकाच वठवावी लागते. भूमिकेत जाऊन भूमिकेप्रमाणे अभिनय करावा लागतो. समाज प्रबोधन, समाजजागृती हा प्रमुख हेतू असतो. नाट्यीकरण हे शरीर भाषेतून व्यक्त करता येते. शिक्षक शिकविताना नाट्य करतो म्हणजे अध्यापनात आकर्षकता निर्माण करतो. अभिनय, हातवारे, हालचाल यातून नाट्यीकरण साध्य होते. पाठ्यपुस्तकातील एखादी कथा नाट्यीकरण पद्धतीने शिकवता येते. नाट्यीकरणात समाज प्रबोधन असतेच असे नाही. मनोरंजन, नाविन्य, बदल, पात्रांचे संवाद या गोष्टीसाठी नाट्यीकरण वापरता येते. पुढची पद्धत आहे रचना पद्धती. रचना पद्धतींचा अर्थ आहे आपल्या भावनांना, विचारांना क्रमबद्ध रीतीने मौखिक किंवा लिखित स्वरूपात अभिव्यक्त करणे. रचनेचे क्षेत्र वाक्यरचनेपासून ते विचारापर्यंत, स्वतंत्र प्रवाहाच्या अभिव्यक्तीपर्यंत विस्तृत आहे. रचना पद्धतीमध्ये रचना या अध्यापनाच्या पद्धतीमध्ये काही उपपद्धतीही आहेत. त्यामध्ये पहिली आहे चित्रवर्णन पद्धती. यात विद्यार्थ्यांना रचनाविषयी संबंधित एक वा अनेक चित्रे दाखविता येतात. शिक्षक या चित्रावर आधारित प्रश्न विचारतात, त्यांची उत्तरे विद्यार्थी देतात. मौखिक उत्तरानंतर विद्यार्थी लिहून काढतात. प्राथमिक स्तरावर ही पद्धती उपयुक्त ठरते. पुढची पद्धत आहे खेळ पद्धती. खेळाच्या संदर्भात आपले विचार मौखिक स्वरूपात विद्यार्थी व्यक्त करतात. तिसरी पद्धती आहे प्रश्नोत्तर पद्धती. यामध्ये शिक्षक रचनेशी संबंधित प्रश्न विचारतात, विद्यार्थी उत्तरे देतात, त्यांची फलकावर नोंद केली जाते. नंतर फलक पुसला जातो. नंतर विद्यार्थ्यांकडून मौखिक व लिखित रचना करवून घेतली जाते. अनुकरण पद्धती. या पद्धतीत शिक्षक भाषाशैलीच्या दृष्टीने श्रेष्ठ व अनुकरणीय अशी सर्वोत्तम रचना सादर करतात. विद्यार्थी ती भाषा शैली मनात ठसवितात. त्यानंतर शिक्षकांनी दिलेल्या विषयावर त्याच भाषाशैलीचा वापर करून रचना लेखन करण्याचा प्रयत्न करतात. संभाषण पद्धती. या पद्धतीमध्ये सोप्याकडून कठीणाकडे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे या अध्यापन सूत्रांचा वापर केला जातो. भाषा शिक्षणाची सुरुवात श्रवण, भाषण, वाचन, लेखन अशा क्रमाने होत असते. भाषा शिकवण्यासाठी सुयोग्य वातावरणाची निर्मिती केली जाते. प्राथमिक स्तरावर कृती व चित्रे यांच्या साहाय्याने भाषा शिकविली जाते. औपचारिकपणे व्याकरण प्रथम शिकविले जात नाही. प्रश्नोत्तरांचा या पद्धतीत महत्त्वाचे स्थान असते. उदाहरणाद्वारे सामान्य नियम शिकवले जातात.
शिक्षक विद्यार्थी यांच्या सुसंवादातून दैनंदिन व्यवहाराचे ज्ञान दिले जाते. शब्दार्थ संदर्भाद्वारे शिकवले जातात, तर लेखन अनुलेखनाद्वारे करवून घेतले जाते. श्रवणानंतर भाषण संभाषणाला महत्त्व आहे. छोट्या मोठ्या गोष्टीतूनही क्षमता विकसित करता येते. आपल्या मनातील भावना, विचार दुसऱ्यांना व्यवस्थितपणे सांगता आले पाहिजे. आपले संभाषण मृदू, गोड व आकर्षक हवे. सुव्यवस्थित बोलता येणे ही जीवनाची अत्यंत आवश्यक गरज आहे. भाषण संभाषणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये अनेक दोष संभवतात. त्यामध्ये विशिष्ट अक्षरांचा उच्चार नीट करता येत नाही, घाई गडबडीत बोलणे, शब्द मागे पुढे होणे, वाक्यरचना नीट न करता येणे इत्यादी. उदाहरणार्थ, या पद्धतीत विद्यार्थ्यांना सहज ओघवते बोलता येण्यासाठी काही प्रसंग सांगतात. त्यावर सलग बोलण्यास सांगतात. त्यामध्ये गप्पा गोष्टी देखील असतील तर बोलावयास सांगता येईल. उदाहरणार्थ, माझी आई, दिवाळी, ये रे ये रे पावसा, मी पाहिले प्रदर्शन या विषयावर विद्यार्थ्यांना 1-2 मिनिटे बोलण्याची संधी देता येईल. भाषिक संप्रेषणाचा वापर करून विद्यार्थ्यांना सहज बोलता कसे करायचे याचा पुढे नमुना दिलेला आहे, तो पाहूया. शिक्षक कृती: सुट्टीतून कोणत्या गावाला गेला होतास? गावाला जाताना बसने प्रवास केलास की रेल्वेने? तुझ्याबरोबर कोण कोण आले होते? प्रवासाला जाताना कोणकोणते साहित्य बरोबर घेतले होते? रस्त्यात आणखी कोणकोणती गावे होती? प्रवासात कोणकोणत्या गमतीजमती केल्या? प्रत्यक्षात ठिकाणी पोचल्यावर तू काय काय पाहिलेस? परतीचा प्रवास कसा केला? एकूण प्रवासात तुला गंमत वाटली का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे विद्यार्थी देतात. असे सहज सोपे प्रश्न विचारून विद्यार्थ्यांना बोलते करता येईल.